मित्रांनो, माझा लाडका भाऊ या योजनेअंतर्गत आता 18 ते 35 वर्ष वयोगटातील युवकांना रुपये 36,000 पासून ते रुपये 60,000 रुपयापर्यंत विद्यावेतन, त्याचबरोबर 6 महिने मोफत प्रशिक्षण हे विविध आस्थापनांकडून, विविध संस्थांकडून तसेच विविध NGOकडून मिळणार आहे. मित्रांनो, या प्रशिक्षणादरम्यान जे विद्यावेतन मिळणार आहे ते विद्यावेतन जे युवक इयत्ता 12वी पास आहेत यांच्यासाठी 36,000 रुपये असेल. जे युवक ITI pass किंवा पदविका धारक आहेत यांच्यासाठी 48,000 रुपये एवढं विद्यावेतन मिळणार आहे. तसेच जे युवक पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवीधर आहेत यांच्यासाठी एकूण 60,000 रुपये एवढं विद्यावेतन मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला एम्प्लॉयमेंट कार्ड हे तयार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे एम्प्लॉयमेंट कार्ड तयार करण्यासाठी आपल्याला स्वतःची ऑनलाईन प्रोफाईल तयार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही ऑनलाईन प्रोफाईल तयार करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. मग ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन तुमची प्रोफाईल तयार करायची आहे आणि ऑनलाईन प्रोफाईल तयार झाल्यानंतर तुम्हाला तुमचं एम्प्लॉयमेंट कार्ड जनरेट होतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एम्प्लॉयमेंट कार्ड कसं जनरेट करायचं, यामध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, तसेच तुमची प्रोफाईल कशी तयार करायची याची सविस्तर चर्चा आपण या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर अशाच शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगल क्रोमवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला URLमध्ये सर्च करायचं आहे महास्वयं. मित्रांनो, महास्वयं गुगल क्रोममध्ये सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जी पहिली वेबसाईट दिसेल महास्वयंची, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी नोंदणीचं जे ऑप्शन दिसत आहे उजव्या बाजूला, तर या ठिकाणी नोंदणीवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमची नोंदणी या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहे. बघा, असं पेज तुम्हाला ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं पहिलं नाव असेल तर आडनाव असेल तर मिडल नेम, ओके असेल तर म्हणजे बघा काही जणांचं फक्त एकच नाव असतं त्यामुळं, आणि काही जणांचे मिडल नेम आणि आडनाव पण असतं, ओके. त्यामुळं जर तुम्ही आडनाव तुमच्या आधारमध्ये तुम्हाला आधार डिटेल्स टाकायचे आहेत, तुमच्या आधारवर जे आहे तेच तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मग तुमचं जे आडनाव आहे ते टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जो चेकबॉक्स आहे त्यामध्ये क्लिक करायचं आहे. आडनाव टाकलं तर त्या ठिकाणी I have last name in Aadhaar card checkbox, okay, checkbox. नंतर I have middle name in Aadhaar card तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. ओके, यानंतर तुम्हाला इथं जन्मतारीख टाकायची आहे. नंतर तुम्हाला इथं लिंग सिलेक्ट करायचं आहे. तुमचा इथं आधार ID टाकायचा आहे. भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा मोबाईल नंबर टाकून इथं कॅप्चा टाकून तुम्हाला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. ओके, बघा मित्रांनो, मी या ठिकाणी माझी संपूर्ण माहिती भरली आहे. चेकबॉक्सवर क्लिक केलेलं आहे, जन्मतारीख टाकली आहे, लिंग सिलेक्ट केलं आहे, आधार ID टाकला आहे, भ्रमणध्वनी क्रमांक टाकला आहे, कॅप्चा कोड टाकला आहे. मला त्या ठिकाणी नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि कन्फर्म ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुमचं पहिलं नाव, मिडल नेम, आडनाव, जन्मतारीख, लिंग, देश, राज्य इत्यादी माहिती ऑलरेडी येईल. तुम्हाला बाकीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. तुम्हाला या ठिकाणी बाकीची माहितीमध्ये आईचं नाव टाकायचं आहे. यानंतर खाली तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो जिल्ह्यामधील जो तालुका आहे तो तालुका तुम्हाला नंतर खाली सिलेक्ट करायचा आहे. ओके, यानंतर तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. नंतर मातृभाषा मराठी सिलेक्ट करायची आहे. ओके, मातृभाषेमध्ये तुम्हाला मराठी असं सिलेक्ट करायचं आहे. ओके, यानंतर तुम्हाला खाली ॲड्रेस तुम्हाला तुमचा टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. नंतर तुम्हाला राष्ट्रीयत्व इंडियन ऑलरेडी येईल, तुम्हाला धर्म सिलेक्ट करायचा आहे. ओके, यानंतर बघा वैवाहिक स्थिती, मॅरिड असाल तर मॅरिड, अनमॅरिड असाल तर अनमॅरिड. ओके, जात प्रवर्ग तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. उपजात पोटजात तुमची त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ओके, यानंतर स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात तर तुम्हाला होय ऑप्शनवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा शैक्षणिक अर्हता गट जो असेल तो, ओके, ग्रॅज्युएट असेल तर ग्रॅज्युएट, बिलो SSC असेल तर बिलो SSC, HSC, diploma, okay, अशा पद्धतीने तुमचं या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ओके, हे बिलो SSC जरी टाकलं तर तुम्हाला या ठिकाणी लाभ भेटणार नाही, कारण 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाच याचा लाभ हा भेटणार आहे. ओके, यानंतर बघा स्ट्रीम तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. ओके, म्हणजे कोणत्या प्रवाहामधून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन हे कंप्लीट केलेलं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ओके, यानंतर बघा शिक्षणावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशनचं त्या ठिकाणी येईल, ग्रॅज्युएशन तुमचं कशामध्ये झालेलं आहे. ओके, यानंतर स्पेशलायझेशनचं तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, तुमचं स्पेशलायझेशन कशामध्ये झालेलं आहे ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे. ओके, यानंतर तुमची पात्रता स्थिती म्हणजे कम्प्लिटेड आहे की तुम्ही या ठिकाणी तुमचं शिक्षण चालू आहे असं त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. ओके, कम्प्लिटेड ऑर पर्स्युइंग, तुमचं पूर्ण झालं आहे की तुम्ही शिक्षण घेत आहात. ओके, यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा स्कोरिंगचा प्रकार त्या ठिकाणी निवडायचा आहे. बघा स्कोरिंगच्या प्रकारामध्ये पर्सेंटेज आहे का CGPA आहे. ओके, तर बघा ग्रॅज्युएशनला शक्यतो ग्रेड पॉईंट ॲव्हरेज असतं. ओके, CGPA असतो. यानंतर उत्तीर्ण वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचे, तुम्ही कोणत्या वर्षी उत्तीर्ण झालेला आहात, टक्केवारी तुम्हाला किती पडले आहे ते टाकायचे आहे. माध्यम तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे, कोणत्या माध्यमामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. नंतर तुम्हाला संस्था कॉलेज या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या कॉलेजमधून तुम्ही त्या ठिकाणी पास झालेले आहात. नंतर तुमचं बोर्ड तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मोबाईल नंबर ऑलरेडी दोन क्रमांक असेल तर टाका किंवा दुसरा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकाल तरी चालेल. ईमेल ID खाली टाका आणि तुम्ही पासवर्ड सेट करा. ओके, तुमच्या नावाचा पासवर्ड सेट करा. एक्झाम्पल @123, तुमचं जे नाव असेल ते @123 किंवा दुसरा तुम्ही कोणताही पासवर्ड या ठिकाणी सेट करू शकता. ओके, आणि तुम्हाला तो पासवर्ड पुन्हा प्रविष्ट करायचा आहे आणि या ठिकाणी खाते तयार करा यावर क्लिक करायचं आहे. ओके, यानंतर तुमचं या ठिकाणी खाते तयार होईल. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी माझी संपूर्ण माहितीही भरलेली आहे. आता यानंतर मला या ठिकाणी खाते तयार करा या ऑप्शनवर क्लिक करावं लागणार आहे. मित्रांनो, या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे ओके ऑप्शन येईल. ओके या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. After successful registration please log in and add your remaining education qualification. Okay बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला बघा या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. ओके, बघा तुम्हाला आता येथे आधार नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून परत लॉग इन करायचं आहे आणि राहिलेली प्रोसेस या ठिकाणी कंप्लीट करायची आहे. ओके, बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे.
बघा मित्रांनो, लॉग इनवर केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. तुमचं इथं नाव, तुमचं मोबाईल नंबर, ईमेल ID तसेच इतर माहिती या ठिकाणी येऊन जाईल. यानंतर तुम्हाला इकडे उजव्या बाजूला या ठिकाणी संपादित करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, संपादित करा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बाकीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. ओके, यामध्ये तुम्हाला जर पत्ता टाकायचा असेल ॲडिशनल तर पत्ता 2 या ठिकाणी क्लिक करून पत्ता टाकू शकता. ओके, आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी वैयक्तिक माहिती जर संपादित करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ओके, आता पुढे शैक्षणिक माहितीवर क्लिक करायचं आहे. शैक्षणिक माहितीमध्ये तुम्हाला या ठिकाणी काही माहिती टाकायची असेल यामध्ये जी ऑलरेडी भरली आहे ती सोडता या ठिकाणी तुम्ही आणखी टाकू शकता. ओके, यानंतर पुढे कामाचा अनुभव, तुम्हाला कामाचा अनुभव या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा पदनाम, हुद्दा, संस्थेचं नाव आणि पत्ता, चालू किंवा मागील. ओके, इथं करंट किंवा या ठिकाणी जी कोणती तुमची प्रिव्हियस आहे की मागील आहे. ओके, म्हणजे तुम्ही चालू जॉब करत आहात की अगोदर तुम्ही जॉब करत होता. ओके, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. लोकेशन तुमचं त्या ठिकाणी निवडायचं आहे, म्हणजे कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही जॉब करत आहात. ओके, म्हणजे तारीख म्हणजे आज, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या तारखेपर्यंत. ओके, यानंतर बघा तुम्हाला क्षेत्र निवडायचं आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रायव्हेटमध्ये होता की स्टेट गव्हर्नमेंटमध्ये की अदर क्षेत्र तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. ओके, अनुभवाचा तुम्हाला त्या ठिकाणी प्रकार निवडायचा आहे. अप्रेंटिसशिपचा आहे का, एम्प्लॉयमेंट आहे का, जॉब की सेल्फ एम्प्लॉईड. ओके, यानंतर परत तुम्हाला वार्षिक उद्योग क्षेत्र, कोणत्या क्षेत्रात तुम्ही त्या ठिकाणी कार्यरत होता ते निवडायचं आहे. वार्षिक वेतन तुम्हाला किती मिळतो ते ठिकाणी या ठिकाणी टाकायचं आहे. त्याबरोबर तुम्ही त्या ठिकाणी कोणतं काम केलं ते देखील या ठिकाणी तुम्हाला नमूद करायचं आहे. ओके, आणि या ठिकाणी सुधारणावर क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती आणि कामाचा अनुभवाची माहिती भरल्यानंतर तुम्हाला इतर तपशिलामध्ये तुम्हाला प्रेफर्ड जॉब लोकेशन या ठिकाणी निवडायचं आहे. ओके, या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला ज्या भाषेमध्ये नैपुण्य आहे, वाचू शकता, लिहू शकता आणि बोलू शकता, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तुमच्यामध्ये किती नैपुण्य आहे हे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. फ्लुएंटली बोलू शकता की मॉडरेट बोलू शकता, लिहू शकता, वाचू शकता. ओके, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ओके, खाली कापड गिरणी कामगार किंवा अवलंबित आहात काय असेल तर यस, नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नो करायचं आहे. दारिद्र्यरेषेखालील असाल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. भूकंपग्रस्त तुम्हाला असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. महाराष्ट्राचे रहिवासी आहात काय, तुम्हाला यस करावे लागेल, अन्यथा लाभ मिळणार नाही. ओके, कारण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठीच आहे. शारीरिक विशेषता म्हणजे तुम्ही अपंगत्व प्रवर्गात आहात का असेल तर यस, नसेल तर नो. अंशकालीन या ठिकाणी तुम्ही ऑलरेडी त्या ठिकाणी नो आलेलंच आहे. ओके, माजी सैनिक आहात काय असेल तर यस, नसेल तर नो. खेळाडू आहात काय असेल तर यस, नसेल तर नो. यानंतर तुम्हाला खाली बँक डिटेल्स टाकायचं आहे आणि तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ओके, आणि तो सुधारणावर क्लिक करून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. यासाठी तुम्हाला रिझ्यूम अपलोड करण्यासाठी ब्राउज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामध्ये रिझ्यूम अपलोडेड सक्सेसफुली असं ऑप्शन येईल, त्या ठिकाणी तुम्हाला ओके ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा प्रोफाईल फोटो हा अपलोड करायचा आहे. अपलोड प्रोफाईल इमेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला प्रोफाईल इमेज अपलोडेड सक्सेसफुली तुम्हाला ओके ऑप्शनवर परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेवटी मित्रांनो तुम्हाला जनरेट रिसीटवर क्लिक करायचं आहे. उजव्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन दिसेल जनरेट रिसीट, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची रिसीट या ठिकाणी येऊन जाईल, तुमचं एम्प्लॉयमेंट कार्ड हे या ठिकाणी येऊन जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला खाली उजव्या बाजूला डाउनलोड ऑप्शन आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं जॉब कार्ड, एम्प्लॉयमेंट कार्ड हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. माझा लाडका भाऊ या योजनेमध्ये तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता, तुम्ही विद्यावेतन देखील मिळवू शकता आणि तुम्ही नोकरी देखील मिळवू शकता. धन्यवाद.